नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत दुधाच्या साईपासून तूप. तर मी इथे आठ दिवसाची साय जमा केलेली आहे आणि ती आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही गॅसवर ठेवायची आहे. हिला छान गरम करून घ्यायचं आहे, चम्मचने फिरवत राहायचं आहे. तर ही बघा पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. नवीन ट्रिक आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने तूप कसं बनतं ते बघून करून बघा. त्यानंतर बघू शकता ही आपली पूर्ण साय पातळ झालेली आहे. त्यानंतर ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ही खाल गंज खाली ठेवून घेतलेला आहे. तर बघू शकता ही साय आपली छान थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ग्लास पाणी भरून ठेवायचं आहे, म्हणजे याचं तूप छान जमेल. हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एका रात्रभरासाठी. त्यानंतर सकाळी बघू शकता आपलं तूप तयार झालेलं आहे. हा ग्लास आपल्याला अलगद काढून घ्यायचा आहे आणि ही जी आहे ती वरची ती पूर्ण मलाई आहे, त्या खालील पाणी आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे. त्यावर परत एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि जे काही निघेल ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. वरचं पूर्ण तूप आहे मित्रांनो, परत एकदा पाणी घालून काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता हे पूर्ण मलाई आहे, हे आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने तूप काढू शकता, ना मिक्सरची गरज आहे ना फिरवायची. तर बघू शकता आपलं तूप छान वितळायला लागलेलं आहे. याला चमचने फिरवत राहायचं आहे, नाहीतर हे बुडायला लागतं. तर अशा प्रकारे यामध्ये चम्मच फिरवत राहायचा आहे. तर हे बघा काही मिनिटातच आपलं तूप तयार झालेलं आहे. तर इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायचं आहे. विकतच्यापेक्षा घरगुती तूपच खूप छान लागतं, त्यामुळे घरी दुधाच्या साईपासून कोणी पण सहज बनवू शकतं. तर हे बघा इथे मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि ही जी बेरी उरलेली आहे यापासून आपण पेढा, बर्फी किंवा तसंही साखर टाकून खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते खायला. यामध्ये साखर टाकून गरम केलं की खूप छान लागते.
त्यानंतर बघू शकता इथे आपलं तूप तयार झालेलं आहे. याला परत गाळून घेणार आहे मी. तर हे बघा, गाळून घेतल्यानंतर त्यानंतर हे बघा, थोडा वेळ ठेवल्यानंतर छान घट्ट येते आणि अतिशय दाणेदार असं तूप तयार झालेलं आहे घरगुती. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.